नमस्कार, तर बघूयात अ, कापूस मार्केटचे खरे आणि ताजे बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला लाईक नक्की करा. वरोरामध्ये जास्तीत जास्त सात हजार दोनशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल कापूस मार्केट या ठिकाणी गेलेलं आहे. सातशे बावीस क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. यानंतर अ, देऊळगाव राजामध्ये जास्तीत जास्त सात हजार दोनशे पंचावन्न रुपये बाजारभाव या ठिकाणी गेलेला आहे. पाचशे क्विंटलची आवक या ठिकाणी जवळपास आलेली आहे. यानंतर जर बघितलं तर जे पारशिवनीमध्ये जास्तीत जास्त सात हजार एकशे पन्नास तर कमीत कमी सहा हजार सहाशे रुपये बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तेराशे अठ्ठेचाळीस क्विंटलची आवक या ठिकाणी जे आहे पारशिवनीमध्ये आलेली आहे. यानंतर जर बघितलं तर आष्टी वर्धामध्ये जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपये तर अ, या ठिकाणी आवक जी आहे जवळपास चारशे दहा क्विंटलची आवक जी आहे आष्टी वर्धा जिल्ह्यात त्या ठिकाणी आलेली आहे. यानंतर बघितलं तर अमरावतीमध्ये जे आहे जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपये तर कमीत कमी जे आहे सात हजार पाचशे रुपये बाजारभाव या ठिकाणी गेलेला आहे. एकंदरीत जे आहे बाजारभावात जे आहे थोडी सुधारणा आहे, तरीसुद्धा बाजारभाव स्थिर आहेत. धन्यवाद.